नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे बारा एप्रिलचा आणि त्या दिवशी हनुमान जयंती होती. तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आम्ही जाता जाता वाटेत एक मंदिर लागलं. भावाचा उपवास होता. आमच्या गावामध्ये मंदिर नाही, म्हणजे माझ्या माहेरी हनुमानचं मंदिर नाही आहे, पण जातेवेळी रस्त्यामध्ये लागलं म्हणून तो थांबला आणि तिकडे जाऊन त्यांनी दर्शन वगैरे घेतलं. मी पण दर्शन वगैरे घेतलं, थोडंसं शूट घेतलं. त्याच्यानंतर आम्ही चाललो होतो माझ्या मामाच्या घरी, मी आणि माझा भाऊ. मग मी तिकडेच होती.
एवढं ओसाड वाटायला बघ की हे सगळं शेती हे झाले त्याच्यामुळे नाही. शेतात पण लोक घरं बांधायला चालू केले.
लई होते का रे पप्पा, घर काढले वाटतं आईनं. अरे पिकलेत बाई.
हे काढू का तू?
पिकलाय का तो पूर्ण?
पूर्ण नाही because काढ हे गोड आई म्हटली हेच काढ म्हणले.
मग पिकायच्या अगोदर काढून का फायदा, आणि चार दिवसांना काढ मग.
पिकत्यात की ठेवत्यात ठेवल्यावर पण
शेंगला शेंगा लागलेत काय बघ, घेऊन जाऊया.
दे
लागलेला म्हणे परवा सांगत होती आई, आणि काय काढले काय
नाही, दिली की आम्हाला भाजी करून खाल्ला की त्याची डाळ बनवून आणली शेगड्याची.
खाल्ला शिवाय.
शेगडी
सीताफळचं झाड पूर्णच काढले की रे?
कोण बघी नाही का निघा बघ त्याचे
फणसाचं कढीपत्ता तर पूर्ण. आता ते पप्पायाचं टाकूनच खराब करतो काय.
मुद्दाम
सगळं साफ केलेलं आहे परड्यातलं.
हे आमचं परडा आहे. आम्ही इथं राहिलो
टोमॅटोला हे कच्चे टोमॅटोचं हे मस्त होते रे चटणी. कुठे आहेत रे आंबे?
ते काय दिसवलं काय माहिती आम्हाला, मोठे मोठे म्हणले मम्मी
आतल्या बाजूला असतात ते, त्या मागच्या वेळेला पण तसेच होते.
हे बघ आहेत बघ बघ आता बसलं ते बघ,
हम्म. दिसते ना ते व्हिडिओमध्ये, व्हिडिओमध्ये दिसते ना.
तो बघ खाली एक आहे बघ, दिशा तो का दिसतोय? खाली खाली कर, खाली कर कॅमेरा. दिसला?
हा एकच झाला.
वरती घे, वरती जरा त्या साईडला, ह्या माझ्या साईडला कर. हम्म वरती आहेच बघ इथं.
तिथं एक आहे अजून, तर दोन इथे,
हां तीन आहेत, तीन आहेत, मोज नीट.
दोन आहेत रे. हम्म.
इथून आणि क्लिअर दिसवलं ते. ह्या साईडने घे दिसवल्यात.
अँगल आता बघत बसते ना, है ना. हे इथं पण आहेत.
बघूया मग व्हिडिओ काढायचा अँगल.
हे कसलं झाड रे? फणसाचं झाड हे कसलं आहे? आंब्याचं कसं आहे बे? पानं बघ कशी आहे त्याची.
छोटी पण आहेत पुढे, मोर आलेला त्याला. चल
तरी आहेत सात आठ तरी असतील, जास्त असतील ना.
आई म्हणजे हे गोड आहे.
पाठीमागून घर असं दिसते.
हा
कढीपत्ता नाही काय नाही. मस्त असे अबोलीचे फुलं लागलेत. पहिला आम्ही असे फार गजरे करायचो, पण आता ती हौसच राहिली नाही गजरे करून घालायची. रेडीमेड मिळतो तेच घालायचं. आणि इथं जास्वंदीची पण फुलं लागलेत. खूप मोठं झाड आहे. पपई तरी भरपूर आहेत. पूर्ण परडा आता आईने क्लीन केलेला आहे. आता परत पावसाळ्यामध्ये परत काय काय याच्यामध्ये लावते आई.
अननस तर परत लावलं इकडे, अननस खाल्ला आम्ही आणि त्याचं झाड, झाडाचं एक अननस पण खाल्लो आणि आता परत झाड लावलं अननस, मस्त आले. कोण? तर आत्ता सव्वा बारा झालेत आणि आम्ही आता जाणार आहे गावी. इथून मी माझ्या माहेरी जाणार, तिथून मला परत जायचं आहे माझ्या घरी. ग्रीशूच्या पप्पांचं टिफिन घेऊन जाणार आहे मी, कारण आज मला राहायचं नाही तिकडे. उद्या इकडे महाप्रसाद आहे, त्याच्यामुळे परत यायचं आहे. मग जाऊन जेवण बनवून नको वाटलं, मग ते बोलले की टिफिनच घेऊन ये म्हणून मग सकाळीच बनवून घेतला त्यांचा टिफिन इथेच. म्हणजे सगळ्यांसाठी जेवण बनवलं होतं तर थोडं एक्स्ट्राच बनवलं, त्यांना टिफिन घेऊन जा जायचं म्हणून. आणि ते काल रात्री कोल्हापूरला गेलेले, ज्योतिबा, अंबाबाई आणि अंबाबाई म्हणजे महालक्ष्मी, आम्ही इकडे अंबाबाई म्हणतो, आणि बाळूमामा, हे सगळी देवस्थानं करून आले ते. तर ते आज सकाळीच आले, आल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन जॉबला गेले, नाश्ता वगैरे करून बाहेरच नाश्ता केले ते आज. तर आता दुपारचं जेवण मी घेऊन जाते त्यांचं. तर आणि आता मी, रणजित आणि पप्पा तिघं पण जाणार आहे सिटीमध्ये. त्यांच्या दोघांचं काहीतरी काम आहे. रणजित उद्या मुंबईला जातोय, त्याच्यामुळे ते काम आजच करून घेणं अर्जंट आहे. सो ते दोघंच सिटीमध्ये जाणार आहेत आणि मी माझ्या घरी माझी सगळी कामं आवरल्यावरती आवर आवरते मी तोपर्यंत. तिकडून रणजित वगैरे येतील, मग सोबतच आम्ही परत गावी येऊ. रेशू आहे गावी. तर चला पटकन इथं थोडा वेळ आली होती मी असंच भेटायला आईला, आणि असं क्लीन केलेलं बघून छान वाटतंय. चला. आणि हे अननसचं जे झाड मी आता तुम्हाला दाखवलं, हे वालं, हे आम्ही दिलेलं सिटीमधून. अननस आणला होता आम्ही घरी आणि त्याचं ते मी मूळ काढून ठेवलं, वरचं तेही काढून ठेवलं होतं. आणि आईला म्हटलं की घेऊन जा, तर आई घेऊन आली आणि लावली होती, तर ते छान झालं. चला पटकन निघतो आम्ही. धावती भेट होती ही पण, अगदी पाच दहा मिनटं झाली असेल आम्हाला येऊन. चला निघतो आम्ही. आणि आता तिकडे टेकडीवर मंदिर आहे हनुमानचं, तर तिकडे पण महाप्रसाद आहे आज, पण आता काय जायला आम्हाला जमणार नाही आहे. मम्मी, राधिका आणि रणजित, पप्पा सगळेजण सकाळी लवकर शेताकडे आले होते. आणि रणजित जातेवेळी पप्पाला आणि राधिकाला घेऊन गेला आणि मम्मी मात्र इथेच राहिली. तिचं थोडंसं काम होतं म्हणून ती थांबली इथं आईबाबाजवळ. आणि मग तिला घेण्यासाठी मी आणि रणजित आलो. माझं पण काम होतं, दोन्ही पण गोष्टी होतील म्हटलं, आईबाबांना भेटणं पण होईल म्हणून मी पण आली. खूप दिवस झाली इकडं आली नव्हती, नाही तर तसं दर महिन्याला माझी एक चक्कर असतेच त्यांना भेटायसाठी. आणि इथे आईचं आणि बाबाचं अजिबात पटत नाही, थोडंसं खटकतं त्या दोघांचं, बसल्या बसल्याच त्यांचं काहीतरी वाद होत असतात आणि त्याची मजा रणजित घेत होता. कारण मजा वाटते असं, म्हणजे वाद म्हणजे असं काही मोठे वाद नाही आहेत, असं नॉर्मली गोष्टी होतात अशा घरात घडतात तसंच काहीसं. तर इथं आम्ही सगळेजण छान गप्पा मारल्या, चहा वगैरे घेतला, आम्ही जेवण करून आलो होतो.
बाराला निघायचं तर साडेबारा वाजायला आले. तुझ्यावर आम्ही केला असेल.
आणि
मी रेडी आहे, माझं काय नाही, तुमच्या दोघांना थांबलाय. मम्मीचा आणि मी पप्पा त्याची शिवाय नाही.
इथून आणि परत तिकडे जायचं आहे, तिकडून आणि ह्यांना तिकडे जायचं आहे, मग आणि मग यायचं आहे, असं आहे. लय उसाबर आहे. तुम्ही गावाकडे गेला असता तर तुम्ही मुंबईला जावा, बरोबर असते ते.
Hello guys, I am my phone.
तुम्ही इकडे आले तर माझे लय हाल होतात, सारखं ये जा ये जा ये जा.
जायचं नाही ना
दाजी बोलवतात ते.
माझ्या त्याला पंधरा दिवस मला सुट्टी देवा दाजी असं म्हणायचं.
ते मुंबईला चार्जेस कवर होते रे.
निवांत अशी चर्चा चालू आहे सगळ्यांची, निवांत बसले सगळेजण, भरपूर ऊन आहे.
आमचे जज पाया पाय घेऊन बसल्या.
अरे तीनच तास झालेली का?
का राहिली ती? पाणी गेलं.
ट्रिप झाली मोटर.
मोठं हे होईना.
आता ते आता पंधरा दिवसांनी.
मग आता ते कधी? मग पंधरा दिवस ते जास्त हे होत नाही.
हो झालं.
बोल आता पाणी आता काय झालं माहितीये काय?
जरा पाऊस पडला तर.
आईने भाजी दिली उत्तमसाठी. उत्तम म्हणजे माझे मिस्टर.
तू म्हणते म्हणा वाळायला डोक्यात.
हे याच्यामध्ये मिरच्या आणि हे बघ, लिंबू आहेत. चला निघतो आम्ही.
भाकरी घेतली ते एवढंच.
भाकरी नको, तिथं आहेत की. आई धर, याच्यात घाल, पपई घालतो. बाबा घालतो पपई जरा.
हे तुटील वाटेल.
नाही गे, धरून बसते जर. भाजीचा डबा पण त्याच्यातच घालायला पाहिजे. दे चलो, ये की उद्या येणार तर.
आलं का?
अरे मुंगेल्यानो.
चला
आता या का काय त्याची
बुट्ट्या घेणार आहेस ग त्या?
या बस नको नाही होते. ए चप्पल घाल की.
जाते आहो आणि तासभरानं
बघ की, सांगायला तर ऐकेना झाले. चल तर गप तिथे डेअरीजवळ थांबव, चल जाऊन.
आणि तासभरानं जाते उद्या.
<laughs> की तर पुढे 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 पाणी थोडं होताल. जा शंभू कर जा. तर रणजित आणि राधिका आत्ता जस्ट मुंबईला गेले, म्हणजे एक अर्धा तास झाला त्यांना जाऊन. नेमकी बस चुकली त्यांना, घरातच टाइमपास झाला सगळा खरं तर. आणि बस चुकली तर माझा जो काकाचा मुलगा आहे तो त्यांना सोडायला गेला आहे. आता बाई दोन बाईक गेलेत त्यांना सोडायसाठी, एक रणजित चालवतो आणि एक त्याचा मित्र भावाचा. तर ते दोघंजण त्या दोन्ही गाड्या घेऊन येतील. तर ती लोकं गेली आणि घरात थोडासा पसारा आता थोडासा म्हणजे बराच आहे किचनवर पसारा, तो आवरायचा आहे. पण आता घरातून कोणी गेल्यानंतर पटकन आवरायचं नसतं म्हणून आम्ही थांबलोय. तर आता हे सगळं आवरेन. आणि आज आहे आमच्या गावामध्ये महाप्रसाद ज्योतिबाचा. तर त्यानिमित्त आता मी जे दाखवलं तुम्हाला थोड थोडक्यात जी पालखी दाखवली, तर ते आता झालं, आता संध्याकाळी महाप्रसाद आहे. नेमकं तिकीट बुकिंग झालं होतं त्याच्यामुळे यांना जावं लागलं. नंतर हे लोकं थांबली असतील. उद्या भावाला परत त्याचं जॉबला जॉईनिंग आहे, कारण आठ दिवस झालेत त्याला येऊन, सो त्यासाठी म्हणून तो पटकन केशू गेले केशू गेले बाहेर खेळायला तिच्या फ्रेंडसोबत. मला पण उद्या जायचं आहे सासरी. आता मी सारखं अपडाऊन करणार नाही, आता बास झालं. बघू मुंबईला जायचं आहे, कधी जायचं होतं प्लॅनिंग माहिती नाही, पण आता सध्या तरी काय मी लगेच येणार नाही, पाच सहा दिवस तरी. नंतर बघू, काय काम असेल अर्जंट वगैरे तरी यावंच लागणार आहे, पण सध्या तरी यायचं काही प्लॅनिंग नाही आहे. तर मम्मी पप्पा इथेच राहणार आहेत काही दिवसासाठी. ती लोकं पण मुंबईला जाणार आहेत, पण अजून त्यांचं जायचं फिक्स नाही आहे. काही शेतातली थोडीफार कामं आहेत ती करून घेणार आहेत, एक्स्ट्रा दुसरी पण कामं आहेत त्यांची ती पण करून घेणार आहेत ती लोकं, आणि त्याच्यानंतर मग मुंबईला जाणार आहेत. पण त्याच्या अगोदर एकदा राधिका इथे येणार आहे मे बी दहा दिवसांनी. बघू आता त्यांचं कसं कसं पॉसिबल होतं, तर ते तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजतच राहील. व्हिडिओ खूप मागे पडत आहेत अपलोड करायला खरं तर, पण जसं जमेल तसं मी करते. तर चला आता हे सगळं आवरते मी आणि महाप्रसादाला जायची तयारी पण करतो.
आता लागतंय तेवढं खाऊन यायचं.
साडेपाच वाजल्यापासूनच महाप्रसाद सुरू झाला. लवकर होतो ज्योतिबाचा महाप्रसाद. दर्शन घेतलं पहिला आणि मग महाप्रसाद घेतला आणि घरी आलो. घरी आल्यानंतर तेच गप्पा मारत वगैरे बसलो. दुसऱ्या दिवशी मला सासरे जायचं होतं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ आहे तेरा तारखेचा.